मंडळी, सध्या विधानसभा निवडणूक जसजशी जवळ येते तसा महाराष्ट्राच्या राजकारणात बराच उलटफेर होताना दिसतोय. लोकसभा निवडणुकीत घवघवीत यश मिळवल्यानंतर शरद पवारांनी आता विधानसभेच्या दृष्टीने चाली खेळायला सुरुवात केली आहे. त्यातही कोल्हापूर ग्रामीणचे जिल्हाध्यक्ष समरजित घाटगे, उदगीरचे माजी आमदार सुधाकर भालेराव, परभणी जिल्ह्यातील बाबाजानी दुर्राणी यासारख्या नेत्यांना पक्षात प्रवेश देऊन राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे सर्वेसर्वा शरद पवार यांनी आगामी विधानसभा निवडणुकीत उपमुख्यमंत्री अजित पवार गटाचे आमदार आपल्या रडारवर राहतील असे स्पष्ट संकेत आपल्या या राजकीय चालीतून दिले आहेत. एकूणच लोकसभेप्रमाणे विधानसभेच्या तोंडावर पवार यांनी बेरजेचं राजकारण सुरू केल्यानं अजित पवार गटात अस्वस्थता पसरली आहे. लोकसभा निवडणुकीत शरद पवार यांनी निवडून येण्याची क्षमता असलेल्या नेत्यांना अजित पवार गट काँग्रेस आणि भाजपमधून आपल्या पक्षात सामील करून घेतलं. अहमदनगरचे निलेश लंके, बीडचे बजरंग सोनावणे, वर्ध्याचे अमर काळे, माढ्याचे धैर्यशील पाटील हे सुरुवातीला शरद पवार यांच्यासोबत नव्हते. मात्र लोकसभा निवडणुकीत उमेदवारीची हमी देऊन पवारांनी त्यांना आपल्या पक्षात दाखल करून घेतलं. त्याचाच परिणाम लोकसभा निवडणूक निकालात दिसला. आता लोकसभेप्रमाणे विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर विधानसभा मतदारसंघात जाऊन शरद पवार यांनी संभाव्य उमेदवार हेरण्यास सुरुवात केली आहे. म्हणूनच शरद पवारांच्या रडारवर असलेले हे नेते कोण आहेत किंवा असे कोणते संभाव्य नेते आहेत जे आगामी काळात शरद पवार गटात प्रवेश घेऊ शकतात, हेच आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला विषयच भारी. तर बघा, सगळ्यात पहिलं चर्चेतलं नाव आहे ते म्हणजे अर्थातच फलटणचे रामराजे नाईक निंबाळकर यांचं. मंडळी, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात फूट पडल्यानंतर फलटणच्या रामराजे नाईक निंबाळकर यांनी अजितदादा पवार यांच्यासोबत जाण्याचा निर्णय घेतला. पण तिकडे त्यांचं काही जमत नाही अशा बऱ्याच चर्चा लोकसभा निवडणुकीपासून सुरू होत्या. अगदीच काय तर माजी मंत्री रामराजे नाईक निंबाळकर हाती तुतारी घेण्याची शक्यता देखील वर्तवली जात होती. एवढंच नाही तर रामराजे नाईक निंबाळकर हे शरद पवार यांच्या संपर्कात असल्याच्या देखील चर्चा गेल्या काही दिवसांपासून रंगत होत्या. पण या चर्चांना बोल्ड करणारी कोणतीच घटना घडत नव्हती. पण नुकतंच रामराजे निंबाळकर यांनी केलेल्या एका सूचक वक्तव्यामुळे फलटणच्या राजकारणात सध्या उलथापालथ सुरू झाली आहे. रामराजे नाईक निंबाळकरांनी अप्रत्यक्षपणे अजित पवार यांना इशाराच दिला आहे. रामराजे नाईक निंबाळकर यांनी अनेकदा माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर आणि भाजपा नेते जयकुमार गोरे यांच्या विरोधातील नाराजी उघडपणे व्यक्त केली आहे. तसेच त्यांनी या दोन्ही नेत्यांची पक्षातील वरिष्ठांकडे तक्रार देखील केली आहे. वरिष्ठांनी या तक्रारीची दखल न घेतल्यास पुढील काळात हाती तुतारी घेऊ असं रामराजे नाईक निंबाळकर यांनी म्हटलं आहे. रणजितसिंह निंबाळकर आणि जयकुमार गोरे यांच्यावरच्या नाराजीचा फायदा मात्र शरद पवार इथे उठू शकतात आणि रामराजे नाईक निंबाळकर यांच्यासारख्या मातब्बर नेत्याला ते आपल्या पक्षात सामील करून घेऊ शकतात असं बोललं जात आहे. यानंतर पुढचे नेते आहेत नरहरी झिरवाळ.
मंडळी, नरहरी झिरवाळ हे शरद पवार यांच्या संपर्कात असल्याच्या अनेक चर्चा झाल्या. झिरवाळांचे चिरंजीव गोकुळ झिरवाळ हे देखील उघडपणे शरद पवार गटामध्ये आहेत. यासोबतच गोकुळ झिरवाळ यांनी अनेकदा आपले पिताश्री नरहरी झिरवाळ यांना शरद पवार गटात येण्यासाठी साथ घातली होती. लोकसभा निवडणुकीवेळी झिरवाळ हे दिंडोरीचे खासदार भास्कर भगरे यांचा प्रचार करत असल्याचा त्यांच्यावर आरोप झाला होता. त्या संदर्भात त्यांचे काही फोटोजही व्हायरल झाले होते. वेळोवेळी झिरवाळ हे आपण अजित पवार यांच्यासोबत असल्याचं सांगत असले तरी ऐन निवडणुकीच्या तोंडावर ते शरद पवार गटात प्रवेश घेऊ शकतात असं राजकीय विश्लेषक सांगतायत. यानंतर पुढचे नेते आहेत अतुल बेनके. मंडळी, शरद पवार काही दिवसांपूर्वी जुन्नर तालुका दौऱ्यावर होते तेव्हा अजित पवार गटाचे जुन्नरचे आमदार अतुल बेनके यांनी शरद पवारांच्या जुन्नर तालुक्याच्या दौऱ्यानिमित्ताने मोठी बॅनरबाजी केली होती. या बॅनरवर शेतकऱ्यांचे मार्गदर्शक शरद पवार यांचं हार्दिक स्वागत असं लिहिण्यात आलं होतं. यावर अतुल बेनके, शरद पवार यांच्यासह काही कार्यकर्त्यांचा देखील फोटो पाहायला मिळाला होता. मात्र या बॅनरवर अजित पवारांचा फोटो दिसला नव्हता. यामुळे अतुल बेनके हे लवकरच अजित पवार गटाला सोडचिठ्ठी देणार असल्याचं बोललं गेलं. त्यातच जुन्नर तालुक्यादरम्यान अतुल बेनके यांनी शरद पवारांची भेटही घेतली. जुन्नर तालुक्यातील कृषी विज्ञान केंद्र नारायणगाव येथे ही भेट झाली. यावेळी अतुल बेनके यांनी शरद पवारांशी विविध मुद्द्यांवर चर्चा केली. अतुल बेनके यांनी सलग दुसऱ्यांदा शरद पवारांची भेट घेतल्यानं त्यानंतर जुन्नरच्या राजकारणात चर्चांना उधाण आलं. त्यामुळेच गेल्या काही दिवसातल्या दोन भेटींमुळे अतुल बेनके शरद पवार गटात प्रवेश करतील असं बोललं जात आहे. यानंतर पुढचे चौथे नेते आहेत ते म्हणजे पिंपरी चिंचवडचे नाना काटे. मंडळी, चिंचवडमधील अजित पवारांचे खंदे समर्थक नाना काटे शरद पवारांच्या पक्षात जाणार असल्याची शक्यता आहे. त्याचं कारण म्हणजे नाना काटे यांची जयंत पाटलांशी चर्चा झाल्याची खात्रीलायक माहिती सध्या सूत्रांनी दिली आहे. म्हणूनच की काय नानांनी आता आगामी विधानसभा निवडणूक लढवण्याचा देखील निश्चय केला आहे. अजितदादांनाही त्यांनी आता माघार नाही असं स्पष्टपणे कळवल्याचं समजत आहे. चिंचवड विधानसभेत अश्विनी जगताप विद्यमान आमदार असल्यानं ही जागा भाजपलाच सुटणार हे उघड आहे. त्यामुळे नाना काटे तुतारी फुंकण्याची शक्यता आहे. तुर्तास नाना या शक्यता नाकारत आहेत. मात्र जागा घड्याळाला सुटली नाही तरी मी चिन्हावरच निवडणूक लढणार असं म्हणत नानांनी संभ्रमावस्था वाढवलेली आहे. त्यामुळे ऐनवेळी त्यांनी तुतारी हाती घेतली तर आश्चर्य वाटायला नको. यानंतर शेवटचे पाचवे नेते आहेत ते म्हणजे फलटणचे आमदार दीपक चव्हाण. म्हणजे रामराजे निंबाळकर यांचे खंदे समर्थक मानले जाणारे दीपक चव्हाण सुद्धा रामराजे यांच्या पाठोपाठ शरद पवार गटात जातील अशी शक्यता आहे. त्याचं कारण म्हणजे फलटणचे रामराजे नाईक निंबाळकर आणि त्यांच्या पाठिंब्यावर आमदार झालेले दीपक चव्हाण सध्या केवळ नावापुरते महायुतीसोबत आहेत अशा चर्चा आहेत. लोकसभा निवडणुकीत देखील त्यांनी तटस्थ भूमिका घेत अप्रत्यक्षपणे शरद पवारांच्या राष्ट्रवादीलाच मदत केली. त्यामुळे विधानसभेला रामराजे यांच्यासोबत दीपक चव्हाण देखील आपल्या हाती तुतारी घेण्याची शक्यता वर्तवली जाते.
तर बघा मंडळी, हे असे 5 नेते आहेत जे शरद पवार गटात प्रवेश घेऊ शकतात असं बोललं जात आहे. बाकी तुम्हाला नेमकं काय वाटतं, या व्यतिरिक्त अजून कोणते नेते शरद पवार गटात प्रवेश घेऊ शकतात? अजित पवारांच्या राष्ट्रवादीला सुरुंग लागलाय का? शरद पवार लोकसभेच्या निकालाची पुनरावृत्ती पुन्हा एकदा करू शकतात का? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या विशेष भरीय यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.